Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
म्हैसाळमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट तर विट्यात लकडे हार्डवेअरला आग, 3 जण गंभीर जखमी. आमदार सुहास बाबर व वैभव पाटील घटनास्थळी. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता मळाभाग परिसरात गॅसगळती झाल्यानं गॅसचा सिलेंडरचा स्फोट होऊन 3 जण गंभीर जखमी झाले. ही घटना सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वय 44, मयुरी वनमोरे वय 36, प्रिया वनमोरे वय 13, सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहतं. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते. खानापूर तालुक्यातील विटा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या लकडे हार्डवेअरला भीषण आग लागली आहे. या आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झाले. शॉर्ट सर्किटने हे आग लागल्याचं बोललं जात आहे. अमित लकडे यांचं विटा शहरात लकडे हार्डवेअर म्हणून दुकान आहे. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दुकानात वरच्या मजल्यावर अचानक धुराचे लोट दिसू लागले. तसं आजूबाजूच्या नागरिकांनी व लकडे परिवारांना कसलाही विलंब न लावता तातडीने जवळपास असणाऱ्या बोर व साठवलेल्या पाण्यातून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र आगीनं रौद्ररूप धारण केलं. तोवर विटा नगरपालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी तातडीने दाखल झाला. आग विझवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले, मात्र दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालं होतं. हे दृश्य पाहून लकडे यांना अश्रू अनावर झाले. यावेळी आमदार सुहास बाबर, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी या ठिकाणी भेट दिली. लकडे परिवारांना त्यांनी धीर देत आम्ही पाठीशी आहे, घाबरून जाऊ नका असा धीर दिला. मात्र अचानकच लागलेल्या या आगीनं विटा शहरात अनेकांची धावपळ झाली होती. स्थानिक मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.